नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आधुनिक शेती करण्यासाठी यंत्राची खूप गरज असते, पण यंत्रे महाग असतात. म्हणून महाराष्ट्र शासनाने राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत आज 50 कोटी रुपयांचा नवीन निधी मंजूर केला आहे. हा निर्णय 23 जानेवारी 2026 रोजी घेण्यात आला होता. या निधीमुळे आता शेती अवजारे खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. हा फायदा तुम्हाला कसा मिळेल हे आज आपण पाहणार आहोत. बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, या योजनेचा मुख्य फायदा म्हणजे तुम्हाला शेतीचे अवजार खरेदी करण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळणार आहे. कोणती यंत्र घेता येतील यामध्ये आपल्याला? तर यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर, पॉवर टिलर, मळणी यंत्र, पेरणी यंत्र आणि इतर लहान मोठी कृषी अवजारे या योजनेअंतर्गत खरेदी करता येतात. यामध्ये कोणाला जास्त प्राधान्य मिळणार आहे? तर या योजनेअंतर्गत महिला शेतकरी, अनुसूचित जाती म्हणजेच ST, SC आणि ST प्रवर्गातील शेतकरी बांधवांना विशेष लक्षांत म्हणजे टार्गेट निर्धारित करण्यात आले आहे. याचा अर्थ असा की या प्रवर्गातील शेतकरी बांधवांना यंत्रासाठी निधी मिळण्याची दाट शक्यता आहे. बांधवांनो, थेट बँक आता तुम्हाला या योजनेअंतर्गत थेट बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. हा सर्वात मोठा फायदा म्हणजे एकदा तुमची निवड झाली की अनुदानाची रक्कम कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट तुमच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे तुमची फसवणूक होण्याचा धोका राहत नाही. आता मेन म्हणजे अर्ज कसा करा? तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी महाडीबीटीवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तसंच शेतकरी बांधवांनो, 2025-26 या वर्षासाठी एकूण 400 कोटींची तरतूद आहे. त्यापैकी आता नवीन 50 कोटी वितरित झाले आहेत. त्यामुळे ज्यांचे अर्ज प्रलंबित आहेत किंवा जे नवीन अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी ही मोठी संधी आहे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. ही माहिती आपल्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.